निवडणूक दोन हजार चोवीसच्या प्रक्रियेअंतर्गत चार जून रोजी औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी ही M I T college Beed bypass येथे संपन्न होणार आहे. त्या दृष्टिकोनातून संपूर्ण तयारी झालेली असून आज उमेदवारांच्या संदर्भात उमेदवारांची बैठक घेऊन त्यांना आम्ही सर्व ते आयोगांच्या सूचना आणि गाईडलाईन्स त्यांना सांगितलेल्या आहेत. आज आपल्या माध्यमातून सुद्धा सर्वसामान्य नागरिकापर्यंत हा विषय आम्ही घेऊन जातो आहोत. मतमोजणी केंद्रावर जी जी प्राथमिक तयारी व्हायला पाहिजे ती संपूर्ण होत आलेली आहे. त्यामध्ये पोलीस बंदोबस्त आणि मत मतमोजणी केंद्रातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या टेबलचे अरेंजमेंट प्रत्येक विधानसभा मतदारसंघात चौदा टेबल्स त्या ठिकाणी लावले जाणार आहेत. त्यासाठी जवळजवळ नऊशे नव्वद अधिकारी कर्मचारी आम्हाला मतमोजणी केंद्रामध्ये प्रत्यक्ष मतमोजणीचं काम करण्यासाठी लागणार आहेत. बाहेर मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी लावण्यात येणार असून जवळजवळ सत्तर पोलीस अधिकारी D C P, A C P, P I, A P I या दर्जाचे सत्तर अधिकारी आणि पाचशेपेक्षा जास्त पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी तैनात असणार आहेत. सी आर पी एफ आणि स्टेट रिझर्व्ह पोलीसचे तीस तीस अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी राहणार आहेत. उमेदवारांना काउंटिंग एजंट नेमण्यासंदर्भातली कालमर्यादा आहे ती त्यांना सांगितलेली आहे. नमुना अठरा हा भरून त्यांना दोन प्रतीमध्ये द्यायला पाहिजेत, फोटोसहित त्यांनी ते अर्ज द्यावेत विहित कालावधीमध्ये. म्हणजे उमेदवारांना त्यांच्या मतमोजणीसाठी जो एजंट नियुक्त करायचा आहे ते त्यांना त्या ठिकाणी नियुक्त करता येणार आहे. ही सर्व सूचना आम्ही निर्गमित केलेली आहेत. मतमोजणीला सुरुवात पोस्टल बॅलेट पेपरच्या मतमोजणीने त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. मतमोजणीसाठी दोन सन्माननीय ऑब्झर्वरची नियुक्ती भारत निवडणूक आयोगाने केलेली आहे. एक आपले ऑब्झर्वर जे निवडणूक कालावधीमध्ये होते आदरणीय दंडे सर त्या ठिकाणी असणार आहेत आणि दुसरे एक ऑब्झर्वर तीन विधानसभा मतदारसंघासाठी आयोगाकडून नियुक्त केले जाणार आहेत. आणि या दोन्ही ऑब्झर्वरच्या उपस्थितीमध्ये उमेदवार किंवा त्यांच्या एजंटच्या उपस्थितीमध्ये सकाळी सात वाजता स्ट्रॉंग रूम खुलं केलं जाणार आहे आणि आठ वाजता सर्व उपस्थितांना गोपनीयतेची माहिती देऊन गोपनीयतेची शपथ देऊन बरोबर आठ वाजता मतमोजणीला त्या ठिकाणी प्रारंभ होणार आहे.
सर, निकाल किती वाजेपर्यंत अपेक्षित आहे सर निकाल?
निकालाच्या अंदाजाबद्दल आणखी एक्झॅक्ट आपल्याला काही परफेक्ट प्रिडिक्शन करता येत नाहीये, परंतु अगोदर टपाली मतमोजणीला प्रारंभ करायचा आहे. त्याच्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष टेबलवर कंट्रोल युनिटद्वारे जे मतमोजणी होणार आहे, आपल्याकडे जवळजवळ सदोतीस उमेदवार आणि एक नोटा अडोतीस जणांची नावं डिस्प्ले होणे, त्यांची मतं लिहून घेणे, प्रत्येक एजंटांना दाखवून त्यांचं समाधान करून घेणे आणि त्याच्यानंतर रिझल्ट शीट भरल्यानंतर त्या राऊंडचा काउंटिंग एजंटची सही त्याच्यावर घेणं बंधनकारक आहे. ही सर्व प्रक्रिया करायला प्रत्येक राऊंडला किमान वीस ते पंचवीस मिनिट लागणार आहेत. आणि अशा अशा पद्धतीनं आपल्याकडे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये मॅक्झिमम सत्तावीस राऊंड होणार आहेत. सत्तावीस फेऱ्या पूर्ण कराव्या लागणार आहेत. हे पूर्ण झाल्यानंतर म्हणजे कंट्रोल युनिटमधले मतमोजणी संपल्यानंतर व्ही व्ही पॅटमधल्या ज्या काही स्लिप आहेत ते भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे प्रत्येक विधानसभा मतदारसंघातले पाच केंद्र रँडमली सिलेक्ट करायचं आहे आणि त्या पाच केंद्रावरच्या व्ही व्ही पॅट ह्या सरते शेवटी मोजावं लागणार आहेत आणि याला मात्र जास्तीचा वेळ लागणार आहे, कारण त्या स्लिप अतिशय छोट्या आहेत, नाजूक आहेत, त्यामुळे ते काळजीपूर्वक मोजावं लागणार आहेत. आणि हे सर्व मोजणी झाल्यानंतर मग जे रिझल्ट शीट आहे नमुना वीस मधला तो आम्हाला भरून मग डिक्लेअर करावा लागणार आहे. ते होईपर्यंत कदाचित संध्याकाळचे सात आठ वाजता.
सर, मीडियाला किती कधीपर्यंत, म्हणजे वेळ किती लागेल साधारण? तुमच्याकडची मोजणी झाली की आकडेवारी कळायला, असं काही कळ?
नाही, ऑथेंटिक मीडिया सेंटर आम्ही स्थापित केलेलं आहे, कम्युनिकेशन सेंटर सुद्धा आम्ही स्थापन केलेलं आहे मतदान केंद्राच्या परिसरामध्ये. मतमोजणी केंद्रातली जी काही परिस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे ती मीडियापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचली जाणार आहे. आकडेवारीच्या बाबतीमध्ये लिगली आम्हाला अनाऊन्स करायला काही नियमाचं बंधन आहे, त्यामुळं आम आम्हाला ती प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय आम्हाला ती आकडेवारी डिक्लेअर करता येणार नाही, ऑफिशियली तुम्हाला देता येणार नाही. परंतु त्या ठिकाणी आपण असणार आहेत, आपला जो नोडल अधिकारी असणार आहे ते नोडल अधिकारी तुम्हाला काउंटिंग हॉलमध्ये घेऊन येणार आहेत टप्प्याटप्प्यानं आणि त्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला ती माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे.
तर रस्ता कोणता बंद राहणार आहे? रस्ता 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 वाहतूक वाहतूक बदल.
मतदान केंद्राकडे जाणाऱ्या वाहतुकीत काही बदल आहेत का?
वाहतुकीसाठी पोलीस अधिकाऱ्यासोबत आज आमची चर्चा झालेली आहे. कमीत कमी रस्ता बंद करावा आणि सर्वसामान्य नागरिकांना त्रास होऊ नये याची आम्ही पूर्ण ते खबरदारी घेणार आहोत. पण तरीसुद्धा एक प्राथमिकदृष्ट्या जर बघितलं तर जो बीड बायपास आहे त्या बीड बायपासमधला जो महानुभाव चौक आहे त्या महानुभाव चौकापासून तो दुसऱ्या बाजूनं म्हणजे कमीत कमी अंतर त्याच्यामध्ये होईल या पद्धतीनं महानुभाव चौकापासून ते झाल्टा पॉईंट जे आहे त्या झाल्टा पॉईंटचं एक प्राथमिक आमचं हे झालेलं आहे किंवा हा रोड आपण बंद केला पाहिजे. पण तरीसुद्धा उद्या पोलीस अधिकारी आणि आमचे अधिकारी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करणार आहेत. त्याच्यामध्ये कमीत कमी अंतर कसं बंद ठेवता येईल आणि नागरिकांचा कुठल्याही प्रकारचं गैरसोय होणार नाही या पद्धतीनं आम्ही ते बंद करणार आहोत.
तर शहरात पोलीस बंदोबस्त
परंतु चार जूनला शक्यतो बीड बायपासनं प्रवास करणे टाळावा असं मी विनंती औरंगाबादकरांना करतो.
शहरात पोलीस बंदोबस्त असणार आहे.
शहरामध्ये सुद्धा जसं जशा फेऱ्याचा निकाल बाहेर येईल, निकालाचा अपेक्षित अनपेक्षितरित्या कसा निकाल येतो कुणाला माहिती नाहीये आणि त्या अनुषंगानं शहरामध्ये आणि शहराच्या परिसरामध्ये सुद्धा कुठल्याही कायदा सुव्यवस्थेचा परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी आम्ही पूर्ण ते खबरदारी घेतो आहोत. वेगळा पोलीस बंदोबस्त आम्ही मागवलेला आहे. कलम एकशे चौवेचाळीस जाहीर करून जमावबंदीचे आदेश आम्ही निर्गमित केलेले आहेत. एक्साईज ऑफिसच्या मार्फत आम्ही ड्राय डे डिक्लेअर केलेला आहे आणि संपूर्ण शहरावर वेगळ्या पोलीस अधिकारी आणि वेगळ्या पोलीस कर्मचाऱ्याचं वास त्याच्या ठिकाणी राहणार आहे. आणि सर्व नागरिकांना सुद्धा या निमित्तानं मी आवाहन करतो की आपण सर्वांनी शांतता मार्गाने, शांतताप्रिय मार्गाने प्रशासनाला सहकार्य करावं आणि शांततामय वातावरणामध्ये ही मतमोजणी संपन्न व्हावी. Thank you.